नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी यामधील पाठ क्रमांक सव्वीस माझे जग या पाठाविषयी संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. ऐक व सांग. आवडतात मला झाडे, फळे, फुले आणि त्यावर भिरभिरणारी फुलपाखरेही. आवडतात मला डोंगर, नदी, जंगले आणि तिथे राहणारे प्राणी पक्षीही. आवडतात मला सूर्य, चंद्र, तारे आणि त्यात चमचमणाऱ्या चांदण्याही. आवडतात मला भोवरा, बाहुली, मोटारगाडी आणि त्यांसोबत गाणी आणि गोष्टी पुस्तकेही. आवडतात मला ताई दादा, आई बाबा आणि आवडतात माझे आजी आजोबाही. प्रश्न पहिला, फुलपाखरे कोठे भिरभिरतात? उत्तर, फुलपाखरे फुलांवर भिरभिरतात. दोन, पाठातील मुलीला कोणती खेळणी आवडतात? उत्तर, पाठातील मुलीला भोवरा, बाहुली, मोटारगाडी ह्या खेळणी आवडतात. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.